नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण नाशिक जिल्ह्यातील बागलाण या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या बागलाण विधानसभा मतदारसंघाअंतर्गत नाशिक जिल्ह्यातील बागलाण हा तालुका येतो. बागलाण विधानसभा मतदारसंघ हा 1971 पासून अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी राखीव ठेवलेला आहे, कारण या मतदारसंघामध्ये अनुसूचित जमाती प्रवर्गाची लोकसंख्या मोठ्या प्रमाणावरती आहे. त्यामध्ये भिल्ल आणि कोकणा या जमातीची लोकसंख्या मोठ्या प्रमाणावरती असल्याचं दिसून येत आहे. 2009च्या नंतर हा विधानसभा मतदारसंघ धुळे लोकसभा मतदारसंघाला जोडला आहे. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या बागलाण विधानसभा मतदारसंघास 116 क्रमांक दिलेला आहे. आणि आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की नाशिकमध्ये एकूण 15 विधानसभा मतदारसंघ येतात, त्यापैकी 12 विधानसभा मतदारसंघ हे दिंडोरी आणि नाशिक लोकसभा मतदारसंघांतर्गत, तर उर्वरित 3 विधानसभा मतदारसंघ हे धुळे लोकसभा मतदारसंघाला जोडलेले आहेत. आणि या धुळे लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात इथं ॲरोच्या माध्यमातून आपण हा बागलाण विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. आता 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या बागलाण विधानसभा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार दिलीप बोरसे हे विजयी झाले होते. त्यांना 94,683 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या दीपिका चव्हाण यांना 60,989 मते मिळाली होती. अशा प्रकारे 33,694 मताच्या मताधिक्याने भाजपचे उमेदवार दिलीप बोरसे हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. 2004 पर्यंत हा विधानसभा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला होता, परंतु त्यानंतर भाजप राष्ट्रवादी असं दोन पक्षांमध्ये या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करण्यास संधी मिळालेली दिसून येते.
2014च्या विधानसभा निवडणुकीपूर्वी संजय चव्हाण यांना न्यायालयीन खटल्यामुळं ते 2014ची विधानसभा निवडणूक लढू शकले नाही. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसकडून संजय चव्हाण यांच्या पत्नी दीपिका चव्हाण यांना उमेदवारी देण्यात आली आणि या 2014च्या विधानसभा निवडणुकीत दीपिका चव्हाण त्या या मतदारसंघातून विजयी झाल्या होत्या. तर 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे दिलीप बोरसे हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. आता 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014ची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वच पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले होते आणि मताचं विभाजन मोठ्या प्रमाणावरती झाल्या कारणाने त्याचा फायदा राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार दीपिका चव्हाण यांना झाला आणि त्या या मतदारसंघातून भाजपचे दिलीप बोरसे यांचा पराभव करून विजयी झाले. शिवसेनेच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची तर काँग्रेसच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची मतं मिळाली होती. आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप शिवसेना यांची युती होती. युतीकडून ही जागा भाजपला तर आघाडीकडून ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडण्यात आली होती. आणि या 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे दिलीप बोरसे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या दीपिका चव्हाण यांचा पराभव केला होता. आता येणाऱ्या 2024च्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात तसेच महाराष्ट्रात महायुती आणि महाआघाडी कायम राहील की 2014 प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतील, यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.